खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, ज्येष्ठ निष्ठावंत शिवसैनिक, मनमिळाऊ व्यक्तिमत्व, ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांचं मुंबई येथे दिनांक चार ऑगस्ट रोजी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान निधन झाले. त्यांच्या जाण्याने सर्वत्र शोककळा पसरलेली असून एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व व निष्ठावंत शिवसैनिक गेल्याची हळहळ साऱ्यांनी व्यक्त केले. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते, माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट अनिल परब, शिवसेना जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम, उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी खेडचे माजी नगराध्यक्ष व निष्ठावान शिवसैनिक स्वर्गवासी विजय उर्फ बाबू चिखले यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन चिखले कुटुंबियांचं सांत्वन केलंय. तसेच आम्ही सर्व आपल्या सोबत असल्याचं सांगत चिखले कुटुंबियांना दुःखद प्रसंगी धीर देखील दिलाय.